नमस्कार मित्रांनो, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपल्या या ठिकाणी पाहू शकताय संपूर्ण वातावरण चेंज झालेलं आहे, कारण मान्सूनपूर्व पाऊस हा कोकणामध्ये दाखल झालेला आहे आणि आपल्या zarapमध्ये तर संपूर्ण काम चालू होतं. काल भरपूर असा वातावरण तंग झालं होतं आणि त्यामध्येच आपण बघू शकता इकडे कशा प्रकारे पाण्याची जी काही रस्त्यामुळे जी काही वाट लागलेली आहे, आजूबाजूला रस्त्याचं काम चालू आहे आणि ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी तुम्हाला करणार आहे. बघूया कशा प्रकारे पाण्याची वाट लागली आहे.
हा इथे तुम्ही पाहू शकतायत महामार्ग हा पहिल्यांदाच झाला होता आणि झाल्यानंतर परत इथे ब्रिज हवा आहे असं त्या संबंधित अधिकाऱ्यांना किंवा कोणाला वाटलं माहीत नाही, परंतु परत ब्रिजसाठी हा रस्ता पूर्णपणे खोदून नवीन रस्ता सुरू करण्यात आलेला आहे. बघू शकतात किती कामाचा पैसा वेस्ट करण्यात आलेला आहे ते तुम्हाला दिसतंय. आणि एकंदरीत नियोजन अजिबात नाही आहे कुठचंही. गटार कशा प्रकारे मारावेत किंवा या रस्त्याची लेवल किती पाहिजे हे कुठचंही नियोजन नाही. कॉन्ट्रॅक्टर फक्त पैसे घेतात आणि रस्ते बांधायचं, इकडे तिकडे जोडायचे, हीच कामं ही आपल्याला या कामावरून दिसू शकतात. या ठिकाणी पाहू शकता हे पाटकरांचं हॉटेल आहे आणि दरवर्षी या ठिकाणी भरपूर पाणी साचलं जातं. आजही या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, बघू शकताय.
आणि आज मी तुम्हाला zarapमधील ग्राउंड रिपोर्ट मी दाखवणार आहे. ग्राउंड रिपोर्ट म्हणजे काय आहे, तर हायवेमुळे हायवेचं काम जर ते काम आधीच झालं असतं आणि ब्रिजचं काम हे आधी झालं असतं तर zarap गावातील ग्रामस्थांना त्याचा फटका बसला नसता. परंतु बघू शकताय गटार जे मारले मारण्यात आले ते मुंबईसारखे गटार मारण्यात आलेले आहेत आणि इथे कुठचं शहर नाही आहेत जिथे पूर्णपणे लेवलीमध्ये जी काही बांधकामं असतात किंवा जी रस्त्याच्या लाईनला जी घरं असतात ती कमी सकल उंच सकल भागात असतात. आणि कोकणामध्ये तुम्हाला माहीतच आहे कशा प्रकारचं वातावरण असतं आणि पाऊस एकदा जर पडत राहिला तर भरपूर पाणी असतं. तर तुम्हाला इथला मी ग्राउंड रिपोर्ट मी दाखवणार आहे कशा प्रकारे हायवेच्या कामामुळे ही झालेली दुर्दशा बघावी लागणार zarap गावामध्ये. एकतर zarap गावामध्ये पूर्णपणे डिवायडेशन झालेलं आहे, एक भाग या साईडला राहिला, एक भाग त्या साईडला आणि त्यामध्ये मातीचं पूल बांधण्यात येत होतं. भरपूर असं वातावरण चेंज झालेलं आहे, थोडासा काळोख झालेला आहे, परंतु मी तुम्हाला दाखवतो इथला कशा प्रकारे हा गटार आणि केलेला आहे. हे संपूर्ण गटार मारल्यानंतरचं पाणी हे या ठिकाणी येऊन थांबलेलं आहे आणि पूर्णपणे ते अशा प्रकारे माती सगळी भराव भ जी मातीचा भराव होता तो पूर्णपणे इथे टाकलेला आहे. आणि समोर बघू शकतायत संपूर्ण इकडे रस्त्याचं काम चालू होतं. मी तुम्हाला आता दाखवत जातोय तिकडनं आणि एक साईड दाखवतो, दुसरी साईड अजून आहेत, परंतु कशा प्रकारे रस्त्याचं काम झाल्यामुळे हे अशा प्रकारे त्रास होतोय ते आपल्याला दिसू शकतो.
पहिल्याच पावसात तुम्ही पाहू शकता जयवंत पेडणेकरांच्या समोर किती पाणी आलेलं आहे. या ठिकाणी पाहिलात तर रस्त्याची उंची आणि बाजूच्या रस्त्याची म्हणजे सर्व्हिस रोडच्या रस्त्याची उंची एकसारखीच झालेली आहे. म्हणजे उद्या जर पाणी रस्त्यावरचं आलं तर संपूर्ण रस्त्यावर सर्व्हिस रोडवर हे पाणी येणार आहे. कुठचंही नियोजन अजिबात या ठिकाणी दिसत नाही आहे. तुम्हाला आता मी गटार दाखवतो. गटारांची सिच्युएशन अशी झालेली आहे की गटार उंच आणि रस्ता सकल, आणि जे काही पाणी असेल ते तुम्ही बघू शकतात की रस्त्याच्या बाहेरील जे पाणी असेल तर ते ते आतमध्ये येणार नाही. त्यामुळे जर ती रस्त्याच्या लेवलला उंची असेल तर तिथे पाणी नाही साचणार, परंतु सकल भाग असेल तर ठिकाणी पाणी साचणार हे शंभर टक्के खरं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात की तुम्ही या ठिकाणी महालक्ष्मी कला केंद्र आहे त्या ठिकाणी पाणी कशा प्रकारे साचलेलं आहे ते बघू शकताय.
संपूर्ण मी रस्त्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु पावसाचा जोर एवढा वाढलेला आहे आणि या दोन दिवसात भरपूर पाऊस पडायचा आहे. त्यामुळे आपल्या सर्व लोकांनी, कोकणामधील लोकांनी तर अक्षरशः बाहेर पडताना विचार करून बाहेर पडा. भरपूर वादळ आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे, त्यामुळे तुम्ही सतर्क राहा, गरज असेल तरच बाहेर पडा. आणि आज मी तुम्हाला झारापमधील जो ग्राउंड रिपोर्ट तो मी दाखवला. अजूनही आतमध्ये भरपूर असं आहे, बऱ्याच ठिकाणी माती कोसळलेली आहे, पाणी घरामध्ये शिरलेले आहेत, अशा प्रकारे झालेलं आहे. परंतु आता मी घरी आलेलो आहे आणि भरपूर पाऊस पडतोय बाहेर. तर आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आणि या जर नवीन कोण असेल तर कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या zarap गावातील आणि zarap आणि या सिंधुदुर्गातील पाहायला मिळतील. धन्यवाद.